नमस्कार मंडळी, अयोध्येत श्री राम मंदिराचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले आहे. राम मंदिराच्या अभिषेकासाठी बावीस जानेवारीची तारीख निश्चित करण्यात आली आहे. त्यासाठी देशातील प्रसिद्ध व्यक्तींना निमंत्रण पत्रेही पाठवली जात आहेत. या सोहळ्यात बॉलिवूडचे अनेक स्टारही हजेरी लावणार आहेत. दरम्यान एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भारतातील पहिला पौराणिक शो रामायण जो एकोणीसशे नव्वदमध्ये सुरू झाला. या कार्यक्रमात राम व सीता यांची भूमिका साकारणारे कलाकार अरुण गोविल आणि दीपिका चिखलिया यांनाही आमंत्रण करण्यात आले आहे. मात्र लक्ष्मण म्हणजेच सुनील लहरी यांना अद्यापही निमंत्रण मिळाले नाही. त्यामुळे सुनील लहरी चांगलेच संतापले आहेत. रामायणातील अर्धे रामायण लक्ष्मण यांच्यामुळेच झाले आहे, असं त्यांचं मत आहे. तरीपण मला बोलावण्यात आले नाही, अशी नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे.